बाळ आणि चंद्र मित्र गुलाल किंग आपल्याला पाहायला मिळतात, आता निघालेत पळण्यासाठी. एक नंबर. अरे यार,
जोडी सुटली या ठिकाणी. गावठी गटातली सहाव्या नंबरची जोडी पळते. बघूया एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? अजूनपर्यंत एकोणीस सत्तर वाला टॉपला आहे. या ठिकाणी जोडी सुंदर कट मारते आणि आता या गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. उजव्या बाजूचा गुंडा बैल बघा कसा सुंदर पळतोय. अतिशय सुंदर या ठिकाणी गती घेतलेली आहे. तयार शक्ती तयार. शक्ती वाजली, जोडी सुटली आहे का? जागेवर रिव्हर्स गिअर अटकला. डाव्या बाजूला उभं राहून डायरेक्शन, परत बैल मागच फिरतोय, नाही त्याला पुढे जायचं. त्याचबरोबर पप्पू शेठ कनावजे आपण या ठिकाणी यायचं आहे. पप्पू शेठ कनावजे. शिट्टी वाजली, जोडी सुटली. ही पण जोडी परत तिथंच थांबते. हा, खऱ्या अर्थानं आता बघा कशी जोडीचा वेग सुरुवातीपासून थोडासा कमी आहे, पण परतान झाल्यानंतर वेग वाढायला पाहिजे. बघूया नौका ड्रायव्हर आहे, काय करतोय बघूया. सिद्धूच्या तालमीत तयार झाला. घे फिरव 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 आणि तो कट करे. चल पळे. येऊ दे जोरात. जबरदस्त वेगाने पाळावर पळतो, पांढऱ्याच्या पुढे घे पुढे. अतिशय सुंदर वेळ सांगा. छोट्या जाधवाला सुट्टी करायला चल छोट्या सोड जाऊ दे बैल. तानाजी रत्ने रामाने तिवरे दोन्ही वासरे सुद्धा दुधाचे आणि ड्रायव्हर सुद्धा दुधाचा दिसतोय या ठिकाणी. ही जोडी सरळ जाऊन सरळ आली ना तर तात्या शेठ सूर्य यांच्याकडून एक हजाराचं बक्षीस आहे. उपसरपंच तिवरे यांच्याकडून.
सोडा जाऊ दे,
छोटी जोडी छोटा ड्रायव्हर.
सोडा.
बाबा सकाळी दूध पाजून आणलंस ना वासरानं? जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, बघा कशी वासरं पळत आहे. बंडेशेठ एसटी मोकळी करा जरा, एसटी द्या बघा. बंडेशेठ जरा एसटी अडकले बघा पुढे जाऊन, शाळेकडे अडकले बघा. बंडेशेठ जरा शाळेकडे लक्ष द्या, आपल्या ड्रायव्हर सहकार्याला येऊन एसटीला जागा करून द्या. काय झाली वासरे मागे का फिरताय? चल टाक मध्ये तिथेच आता आणि चुकले बघूया आता या ठिकाणी एकोणीस सेकंद आणि सत्तेचाळीस पॉईंटचा रेकॉर्ड ब्रेक होणार का? आतापर्यंत पळालेल्या जोड्यांमध्ये एकोणीस सत्तेचाळीस हा रेकॉर्ड आहे. आणि आता लारा बघूया काय करतो. अतिशय जबरदस्त जोडी पळतो बघा. सुंदर बाहेरचा बैल कमी करतोय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अंतिम टप्प्यात बैल झेंड्याकडे जातोय, झेंड्याकडे जातोय. जाऊ दे सरळ जाऊ दे. विहान जाधव एक जबरदस्त असा कोशुंका सुमित्र नामांकित असा ड्रायव्हर म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. घे बैल फिरव आता. परतानावर गेलेली जोडी आहे. परतानावर जाताना जेवढा वेळ लागला त्याच्या निम्म्या वेळेमध्ये परत यायला पाहिजे. अरे जबरदस्त, येऊ दे जोरात. अतिशय चांगला प्रयत्न विहान करून केला जातोय. चिट्टी वाजली. हा तिथेच छोटूंचं रॉकेट उडालं. आता किती जोरात जातोय बघूया. जाऊ दे जोरात. जर गुलाला द्यायचा असेल तर वीस सेकंदाच्या आतमध्ये यावं लागणार आहे. जोडी गेली, अर्धे अंतर पार झालं. छोटीशी बैल आहेत बघूया येताना तरी गती वाढवणार का? बाहेरून बाहेरून जातोय, वेळ जाणार आहे. नांगरी मात्र प्रयत्न करतोय, नांगरी चांगला प्रयत्न करतोय. अंतिम टप्प्यात आलेली जोडी. चल, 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 जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त जोडी सुटले बघा. निश्चितच एकोणीस सेकंदाचा रेकॉर्ड ब्रेक होणार याची अपेक्षा आहे. काय होतंय बघूया. ओ, आला, आला, आला. जबरदस्त, अतिशय सुंदर. बघा कसे दोन ब्लॅक टायगर पळताय. जबरदस्त येऊ द्या. वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात. सिद्धूच्या पायाला लागल्यामुळे सिद्धू मात्र थोडासा लडबडीत झाल्यासारखा वाटतोय, तरी सुद्धा तो प्रयत्न करता. अनुभव दांडगा आहे. काय होतोय बघूया. शेवटचा झेंडा वटला. फिरव बैलाला आता आणि येऊ दे जोरात. आहा हा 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 वाढव गती, वाढव गती, वाढव. बैलांची गती वाढते पण सिद्धूची गती वाढे ना. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अंतिम वाजली जोडी सुटली. राजा आणि सुंदरची जोडी. या मुन्ना गुरव बघा कसा वाऱ्याच्या वेगाने जातोय. फिरव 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 फिरव, बैल बाहेर जातात की काय? घे आतमध्ये, घे आतमध्ये घे. आणि आता येताना आगाऊ गती वाढव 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 वाढव. हा, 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 हा. जबरदस्त. अतिशय सुंदर. काय झालं? वेळ सांगा.